साक्रीत संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. याच महाराष्ट्रात कर्मयोगी संत गाडगे बाबांचा जन्म झाला. महाराष्ट्रातील एक कीर्तनकार, संत आणि समाज सुधारक म्हणून गाडगे बाबा सर्व परिचित आहेत. या थोर समाज सुधारक देबूजी झिंगराजी जानोरकर अर्थात संत गाडगे बाबा यांची आज पुण्यतिथी निमित्ताने शासकीय विश्रामगृह येथे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी साक्रीचे नायब तहसीलदार गोपाळ पाटील, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र वाघ व साक्रीचे तलाठी निलेश राठोड उपस्थित होते. या दरम्यान जनग्रामीण पत्रकार संघाचे साक्री तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ यांनी गाडगे बाबांचे एक कीर्तन सादर केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शरद वाघ, नितीन मोहिते, दिनेश चव्हाण, भूषण चव्हाण, आबा शिंदे, शशिकांत वाघ, प्रदीप मोहिते, संजय थोरात, जितेंद्र कुवर, सचिन सोनवणे, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, युवराज ध्यानेश आदी उपस्थित होते.